आज आहे पंचवीस डिसेंबर. बीडचे सरपंच, बीडमधील massajog या गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची यांचं अपहरण आणि खून ज्या दिवशी झाला होता ती तारीख होती नऊ डिसेंबर. जवळपास सोळा दिवस झाले तरी देखील यातले काही आरोपी हे अजून पोलिसांच्या हाताला लागलेले नाहीत. आणि असं असताना देवेंद्र फडणवीस काय म्हणत आहेत बघा, ते कंटिन्युअसली काय सांगत आहेत ते या क्लिपमध्ये तुम्ही पहा.
कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही. अशा व्यक्तीला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही. मी काही सोडणार नाही. त्याला सोडणार नाही, सोडणार नाही, त्याला सोडणार नाही, त्यांना आम्ही सोडणार नाही.
ही वेगवेगळी वेगवेगळ्या वेळची जरी भाषणं असली तरी त्यांनी आरोपींना सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही असं सांगितलेलं आहे. मात्र सोडायला आधी धरायला तर पाहिजे, ते देखील धरणं झालेलं नाही. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी काही लोकांनी सांगितलं की असा असा आरोपी नागपूरमध्येच आहे, इथे इथेच आहे, मी पाहिजे असेल तर लोकेशन देतो. त्यानंतरही फारसं काही झालेलं दिसत नाही. बीडमध्ये वातावरण हे दिवसेंदिवस तणावाचं होत चाललेलं आहे. लोकांचा मोर्चासुद्धा, सर्व जाती सर्व पक्षी लोकांचा मोर्चासुद्धा निघणार आहे. बीडमधला हिंसाचार किंवा बीडमधली लोकशाही कशी खतऱ्यात आहे किंवा तिथं जे काही बीड जिल्ह्यामध्ये जो काही प्रकार आहे तो हा नवीन नाही, मात्र ही निर्घृण हत्या झाली आणि त्यावरती सत्ताधारी आणि तसेच विरोधातल्या आमदारांनी सुद्धा विधिमंडळात आवाज उठवल्यानं ह्या चर्चेला तोंड फुटल्याने संपूर्ण महाराष्ट्रासमोर बीडमधली भयान परिस्थिती आली. मात्र ही परिस्थिती पुस्तक रूपानं कोचे ह्या बीडच्या जिल्हाधिकारी राहिलेल्या अधिकाऱ्यांनी यापूर्वी जनतेसमोर आणलेली होती. बीड एक लोकशाहीचं भयान वास्तव अशा नावाचं ते पुस्तक होतं. ते पुस्तक इतकं भयानक आहे, त्यामधल्या जर काही सगळ्या गोष्टी वाचल्या तर ते अफाट आहे. म्हणजे अफूची शेती तिथं होत होती, लोक दमदाटी करत होते, अधिकाऱ्यांनाच दमदाटी करत होते. काल परवा राहुल कुलकर्णी ह्या पत्रकारांनी त्या कोचेंची मुलाखत घेतली, त्यावेळी ते सांगत होते की त्यांच्याकडे स्वतः लोड असलेली रिव्हॉल्वर ते त्यांच्या बॅगेत ठेवत होते. मग त्यांनी एका आमदाराला दाखवलं की बाबा, आमदाराने विचारलं त्यांना की तुमच्या सर ह्या बॅगेत काय असतं, तर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे ही लोडेड पिस्तूल असतं असं त्याला त्यांना दाखवलं त्या आमदाराला. आणि त्या आमदारांना मग पुढं काहीतरी हवा केली, त्यामुळे त्यांना कधी प्रत्यक्षात धमकी आलं नाही तर असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र बीडमधलं ज्या शिक्षणाच्या सुविधा असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, सुदाम मुंडेसारखं प्रकरण झालेलं होतं जे देखील महाराष्ट्राला हलवून टाकणार होतं, हादरवून टाकणार होतं, अशा काही गोष्टी ह्या बीड जिल्ह्यात झालेल्या आहेत. suresh dhas यांनी या विधानसभेत विधानसभेच्या अधिवेशनात अतिशय नेटका आवाज तिथं लावला आणि हे प्रकरण लावून धरलं अक्षरशः.
आणि त्याचसोबत पीक विम्याचा घोटाळा सुद्धा कसा झालेला आहे हे सुद्धा त्यांनी सभागृहाच्या निदर्शनाला आणून दिलं, अध्यक्षांच्या निदर्शनाला आणून दिलं. यानंतर आता त्या कारवाया कधी होणार, कशा होणार, किंवा ह्यामागं काही फक्त राजकारण होणार का, पुढे जाऊन काही राजकीय सेटलमेंट होणार का आणि हे प्रकरण इथंच थंड पडणार का, असे प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होऊ लागलेले आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा चांगला आवाज उठवलेला आहे. अमित शहांना ते ह्या प्रकरणाशी निगडीत भेटलेले आहेत, त्यांनी देखील पत्रकार परिषद घेतलेली आहे. बऱ्याच सगळे नेते पत्रकार परिषद घेत आहेत. या प्रकरणात Santosh देशमुखांच्या आरोपींना जबरदस्त शिक्षा ही मिळालीच पाहिजे. अगदी ह्या आमदारांचं म्हणणं असायचंच कारण नाही, तर जो कोणी माणूस आहे, साधा माणूस आहे, त्याला सुद्धा वाटेल की ह्या आरोपींना वाईटातली वाईट शिक्षा जी काही आहे ती मिळायला पाहिजे, कारण गुन्हा हा अतिशय बेरहीम होता. ते जे सुरेश धसांनी सांगितलं विधानसभेत, जे सांगितलं त्या Santosh देशमुखांना कशा प्रकारे मारण्यात आलं, मारणं तर इतकं वाईट होतं, प्रचंड त्यांना मारलं गेलं, काट्यांनी, हत्यारांनी, इतर सर्व गोष्टींनी मारण्यात आलं. पण हे मारत असताना सुद्धा त्या विकृत लोकांनी काही लोकांना व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉल करून ते मारत असलेलं त्या Santosh देशमुखांची हालत किंवा ते लाईव्ह प्रक्षेपण त्या समोरच्या व्यक्तीला दाखवलं. तो समोरचा व्यक्ती कोण, हे सर्व या सर्व बाबी पोलिसांसाठी काही फारशा अवघड नाहीत शोधणं. कुठलाही आरोपी शोधायचा झाला तर पोलिसांसाठी इच्छाशक्ती इतकीच महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय जर पाहिलं या प्रकरणात तर कुठल्याही गोष्टी ह्या मोबाईलच्या फोन रेकॉर्ड असेल, व्हिडिओ कॉलचे रेकॉर्ड असतील, व्हॉट्सअपचे रेकॉर्ड असतील, ह्या सर्व गोष्टी तांत्रिक ठिकाणी मिळतात. सी सी टी व्ही कॅमेरे तर आहेतच, त्यामुळे पोलिसांना एवढं देखील काही रॉकेट सायन्स लावायची गरज नाही आहे. त्यामुळे आजपर्यंत जे आरोपी आहेत त्यांची अटक होणे आवश्यक होतं. मात्र आरोपी नेमकं कुठं अडकलेत आणि पोलीस दल नेमकं काय करत आहे हे देखील कळायला मार्ग नाही. बीडमधले पोलीस देखील काय पद्धतीने वागतात, बीडमधले अधिकारी देखील काय वागतात हे कोचे सरांनी, ते अधिकाऱ्यांनी फार चांगल्या पद्धतीने लिहिलेलं आहे. बीडमधले अधिकारी सुद्धा त्या जनतेला घाबरूनच असतात. वेळोवेळी त्या तिथल्या कार्यालयांच्या वरती मोर्चे नेणे आणि ह्या मोर्चांमध्ये सुद्धा तेच तेच चेहरे असतात, उपद्रव तयार करणे इतकंच काही त्या चेहऱ्यांचं काम असतं, असं देखील बीड बीडची लोकशाही एक भयान वास्तव ह्या पुस्तकात कोचे सरांनी लिहिलेलं आहे.
हे सर्व प्रकरण पाहता आता पुढं जाऊन हे येऊन कुठं तटलंय असं विचाराल तर पालकमंत्री पदासाठी. बीडमध्ये दोन मंत्री झाले, एक dhananjay munde आणि दुसऱ्या pankaja munde. ह्या दोघांना देखील मंत्रीपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं नसलं पाहिजे अशी मागणी आहे. massajog मध्ये सुद्धा ज्यावेळी अजितदादा हे भेटीला गेले होते त्यावेळी अजितदादांना dhananjay munde यांचा राजीनामा घ्यायची विनंती त्या लोकांनी केलेली होती. तर अजितदादांनी तिथं काही रिप्लाय दिला नाही. मात्र बारामतीमध्ये ते त्यांच्या सत्कार सभेत सांगितले की त्यातल्या आरोपींना आपण सोडणार नाही अशा पद्धतीचं अजितदादांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे. मात्र आता पालकमंत्री dhananjay munde आणि pankaja munde ह्या दोघांनाही करण्यात येऊ नये म्हणून बीडची जनता आग्रही आहे आणि बीडमध्ये या दोघांव्यतिरिक्त कुणीही पालकमंत्री यावं, म्हणजे अजितदादांनी पालकमंत्री पद स्वीकारावं अशी मागणी आमदार suresh dhas यांनी सुद्धा केलेली आहे. suresh dhas यांनी सांगितलेले प्रकार, कालची त्यांची पत्रकार परिषद अगदी स्फोटक होती. त्यामध्ये अनेक कमी वयाची लोकं सुद्धा कमरेला प-, पिस्तूल लावून हिंडतात, हवेत गोळीबार करतात. हवेत गोळीबार प्र-, करणार, करण्याच्या प्रकरणावरून किंवा त्याचं रील काढून इंस्टाग्राम वगैरे वर टाकणाऱ्या लोकांवरती सुद्धा कारवाई झाली आहे. त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. त्यानंतर त्या प्रकरणाला गती, गती आली. खरं तर आमच्या आपल्या इकडे को-, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, इथे साधं केक देखील तलवारीनं कोणीतरी कापला किंवा तलवारीबरोबर जरी फोटो काढला तरी देखील त्याच्यावरती गुन्हे झाल्याचे, गुन्हे दाखल झाल्याचे प्रकार आपण बघितलेले आहेत. मात्र बीडमधले लोकशाही ही वेगळ्या प्रकारची आहे. तिथं हवेत गोळीबार करून देखील तिथलं पोलीस जर इतकं म्हणजे हतबल असेल किंवा त्या पोलिसांना पोलीस देखील पोलिसिंग देखील करता येत नसेल असं म्हणावं लागेल. इतकी परिस्थिती बीडची घाणेरडी आहे आणि त्या बीडमधल्या लोकांनी कसलेही गुन्हे त्या लोकांच्यावरती दाखल केले नव्हते. मात्र हे प्रकरण ज्यावेळी अंजली दमानिया आणि इतर काही लोकांनी उचलून धरलं, suresh dhas यांनी देखील सांगितलं की अगदी मिशा फुटल्या नसलेली मुलंसुद्धा दादागिरी करतायत पोलिसांच्यावरती आणि पोलीस ते झक मारत खपवून घेतात. निवडणुकीवेळीची एक क्लिप देखील आली, त्यामध्ये मुंडे समर्थक, dhananjay munde यांचे समर्थक असणाऱ्या लोकांनी उमेदवारासोबत आलेल्या त्याच्या बॉडीगार्डला देखील किंवा त्यांच्यासोबत आलेल्या लोकांना देखील पळवून हाणलेलं आहे. अशा त्या क्लिपसुद्धा सोशल मीडियामध्ये बऱ्यापैकी फिरत आहेत. त्यामुळे बीडची लोकशाही ही एक भयान वास्तव आहे. आता ह्या संतोष देशमुखांना इतके दिवस झाले, त्यातले आरोपी पकडणार कधी, ते परत पुढे जाऊन हा जो काही आजचा टेम्पो आहे हा कायमच राहिला तरच कुठेतरी न्याय मिळण्याची शक्यता आहे. आता सध्या आपण पाहतोय तसं न्यायाधीश सुद्धा लाचखोर निघालेले आहेत. साताऱ्यामध्येच परवा एक प्रकरण झालं, त्यामध्ये न्यायाधीश स्वतः लाच खाऊन निघाला. त्यामुळे कोणाकडून कशाची आणि न्यायाची कशी अपेक्षा करायची हा देखील एक प्रश्न आहे.
मात्र Santosh Deshmukh यांना कुठंतरी सत्ताधारी आणि विरोधक आमदारांनी आणि विशेषतः लोकांच्यातून उत्स्फूर्तपणे राग आहे, तीव्र भावना आहेत, त्यामुळे कुठेतरी न्याय मिळेल असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं की Santosh Deshmukh यांना न्याय मिळेल का आणि तो सरकार मिळवून देईल का आणि ह्यातल्या प्रत्येक आरोपीला जो कोणी मास्टरमाइंड आहे, आका आहे, त्याला काही सजा होईल असं वाटतं का? तुमचं मत किंवा तुमच्या प्रतिक्रिया ज्या असतील त्या कमेंट करा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा हे चॅनल. धन्यवाद. Thank you.